ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तेरवाड बंधारा दुरुस्तीसाठी स्वाभिमानीचे कुरुंदवाडात आंदोलन. कुरुंदवाड येथील पाटबंधारे कार्यालयातील शाखा अभियंता यांना घेराव घालून तेरवाड बंधारा दुरुस्ती संदर्भात प्रश्नांचा भडीमार केला. यावेळी तुमच्या भावना वरिष्ठांपर्यंत पोहोचून तेरवाड बंधारा दुरुस्त करण्याचं आश्वासन शाखा अभियंता यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना दिले आहे.
तेरवाड बंधाऱ्याची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली असून बंधारा मजबूती करण्यासाठी शासनाकडून 70 लाख रुपये निधी आला. या कामाचे टेंडर प्रसिद्ध झालं असून अद्याप या बंधाऱ्याचे काम झाले नसल्याने काही प्रमाणात पाण्याची गळती होत आहे. तसेच या बंधाऱ्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना बंधारा खराब असल्याने त्रास सहन करावा लागतोय. तात्काळ बंधारा दुरुस्त करावा यासाठी कुरुंदवाड येथील पाटबंधारे कार्यालयावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं.
कुरुंदवाड पाटबंधारे विभाग येथे आम्ही स्वाभिमानी युवा आघाडीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता. आज कुरुंदवाड पाटबंधारे विभाग येथे आज आम्ही याच्यासाठी धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता की तेरवाडा बंधारा 2017 साली देखभाल दुरुस्तीसाठी 70 लाख रुपये मंजूर असताना 2017 पासून तो तेरवाड बंधारा आज 2024 पर्यंत अजून रिपेरी झालेला नाही. तो तेरवाडा बंधारा शेवटची घटके मोजत आहे. बंधाऱ्याला धोका निर्माण झालेला आहे, जलपर्णी वाढत आहे. त्यामुळे बंधारा लवकरात लवकर रिपेरी होण्यासाठी आज आम्ही पाटबंधारे विभागाला इशारा दिलो होतो. त्याचप्रमाणे आज त्यांनी आम्हाला आता त्या अगोदरचे जे ठेकेदार होते त्यांचे ब्लॅकलिस्टला नाव टाकून त्यांची बयाना रक्कम जप्त करून आम्ही दुसरी निविदा प्रसिद्धी करून दुसरे टेंडर आम्ही ओपन करून नवीन कॉन्ट्रॅक्टरला काम देऊन आम्ही लवकरात लवकर ते बंधारा पूर्ण करून देखभाल दुरुस्ती पूर्ण करून घेतो असं त्यांनी आश्वासन दिलेले आहे. त्या अटीवर आज आम्ही थांबतोय. त्यांना लेखी पत्र मिळालेलं आहे. या अटीवर जर एक 8 ते 15 दिवसात जर त्याची नवीन निविदा नाही निघाली तर परत आम्ही एक दिवस येऊन या ऑफिसला टाळे ठोकूया असं आंदोलन करू.
यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन सम्राट विश्वास बालीघाटे, बंडू पाटील, बंडू उमडाळे, कल्लाप्पा शिवमूर्ती, शिवाजी रोडे, रावसाहेब आलासे, पिंटू औरवाडे, प्रशांत कुगे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.